हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम कमी साहित्यामध्ये आणि एकदम झटपट बनणारी अशी तांदळाची खीर. नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर कधीतरी अशी झटपट खीर बनवून नक्की खा. चला तर मग खीर बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे अर्धा फुलपात्र भरून तांदूळ दोन तासासाठी भिजत घातलेले होते. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, शक्यतो ज्या तांदळाला छान वास असतो तोच तांदूळ घ्या. तांदूळ मी इथे दोन तास पाण्यामध्ये भिजवत घातले होते. त्यानंतर तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एक चमचा तूप घालून आपल्याला छान हे स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तांदूळ आपल्याला जास्त कडकही करायचे नाही आणि जास्त जळू पण द्यायचे नाही आहेत. तांदळाचा कलर चेंज नाही झाला पाहिजे अशा पद्धतीने भाजायचे. बघू शकता मी ते पाच ते दहा मिनटं हे तांदूळ छान परतून घेतलेले आहेत. आणि भाजत असताना एक चमचा भरून तूप घालायचं आहे. तूप घालून भाजल्यामुळे ह्याची टेस्ट खूप छान येते. तर तुम्ही बघू शकता मी तांदूळ छान भाजून घेतलेले आहेत. तांदळाचा कलर चेंज होऊ दिला नाही अजिबात आणि ते कडक पण झालेले नाहीत, त्यामुळे ते पटकन बारीक होतात. त्यानंतर मी ते आलं किसा किसायच्या किसणीने खोबरं किसून घेणार आहे. खोबरं किसताना छोटीच किसणी घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता खोबरं किसून घेतलेलं आहे. आता आपले तांदूळ तोपर्यंत थंड झालेले आहेत, ते आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. ही खीर बनवायला जास्त वेळ लागत नाही आणि साहित्यही जास्त लागत नाही. एकदम झटपट बनते आणि कमी साहित्यामध्ये बनते. आणि तुम्ही द कधीतरी देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा काही सण वगैरे असेल तर अशी झटपट खीर बनवू शकता. बघू शकता थोडंसं पाणी घालून आपल्याला हे छान बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे ह्याची. अतिशय झटपट बनते आणि खायला खूप छान लागते ही खीर. हे बघा, मी अशा पद्धतीने ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण खीर बनवून घेऊया. खीर बनवण्यासाठी इथे गॅसवरती मी एक जाड बुडाचं पातेलं ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तुम्ही कढई पण घेऊ शकता, फक्त जाड बुड असलं पाहिजे म्हणजे जळणार नाही. त्यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप घालून घेते. त्यामध्ये आता आपण जे किसून घेतलेलं खोबरं आहे ते खोबरं आणि काजू घातलेले आहेत मी आणि मनुके घेतलेले आहेत थोडेसे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता यामध्ये. आणि अर्धा छोटा चमचा भरून खसखस घालायची आहे. मी खसखस घालत नाही कारण माझ्या मुलाला खसखस आवडत नाही कशामध्ये घातलेली, तो खात नाही, त्यामुळे मी खसखस नाही वापरते. पण खसखस घातल्यामुळे खिरीची टेस्ट खूप छान येते. तुम्ही जर बनवली तर तुम्ही खसखस नक्की वापरा. तर हे ड्रायफ्रूट्स आणि खोबरं छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच मी एक छोटा चमचा भरून वेलची पूड घालणार आहे. वेलची पूड ही आपल्याला तुपामध्येच घालायची आहे परतताना, त्याने फ्लेवर छान येतो.
हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण जे तांदळाची पेस्ट बनवून घेतलेली आहे ते बघा, आपण पूर्ण पेस्ट बनवली होती त्याची पातळ, पण ते थोड्या वेळ ठेवल्यामुळे असं घट्ट झालेलं आहे, ते पण यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम शिऱ्यासारखं टेक्स्चर आलेलं आहे याला. हे थोड्या वेळ परतल्यानंतर लगेच यामध्ये पाणी घालायचं नाही. थोड्या वेळ परतल्यानंतर आपण यामध्ये दूध घालून घेणार आहोत. तर मी इथे अर्ध फुलपात्र भरून तांदूळ भिजत घातले होते, त्यासाठी मी दोन कप सॉरी दोन फुलपात्रे दूध घेणार आहे आणि एक फुलपात्र भरून पाणी घालणार आहे. एवढं पुरेसं होतं. जास्त जर घातलं तर आपली खीर जास्त पातळ होऊ शकते. तर तुम्हाला खीर बनवायची कशी, जास्त घट्ट बनवायची असेल तर तुम्ही दूध आणि पाण्याची क्वांटिटी थोडीशी कमी करू शकता. तर मी इथे दोन फुलपात्रे दूध आणि एक फुलपात्र भरून पाणी घातलेलं आहे, बघू शकता. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. कुठलाही गोड गोड पदार्थ बनवताना त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्याची टेस्ट खूप छान येते, बघू शकता इथे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे मी इथे घालणार आहे. आपण जी घरी खारीक आणतो ती खारीक मी कुटून त्याची पावडर बनवलेली आहे, ती खारीकची पावडर घालणार आहे इथे मी दोन चमचे. ह्याने खूप छान टेस्ट येते. ही खारीक पावडर आपल्याला तुपामध्ये घालायची नाही, जेव्हा आपली खीर उकळत येईल तेव्हाच टाकायची आहे वरतून. खीर उक खीरीला छान उकळी येईपर्यंत आपल्याला हे सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे खीर खाली लागणार नाही. आणि खीर उकळल्यानंतर आपण यामध्ये साखर ॲड करून घेणार आहोत. तर साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बघू शकता मी इथे पाऊण वाटी साखर घालतीये. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही साखर थोडीशी वाढवू शकता आणि जर कमी गोड असेल हवे असेल तर थोडंसं कमी करू शकता. आम्ही पण जास्त गोड खात नाही, त्यामुळे मी इथे साखर पाऊण वाटीच घातलेली आहे. एवढी साखर पुरेशी होते. एकदम छान आपली खीर इथं रेडी झालेली आहे. एकदम झटपट बनते आणि कमी साहित्यामध्ये बनते, त्यामुळे तुम्ही ही खीर नक्की ट्राय करून बघा. सर्वांना आवडणारी आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवू शकता, सकाळी नाश्त्यामध्ये पण बनवू शकता, अप्रतिम लागते. आणि आपण जे प्रमाण घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. आपली खीर बघू शकता, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ देखील नाही अशी झालेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर ही खीरची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.